नमस्कार, मी अँकर अपर्णा. ऑनलाईन महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. आज 1 जुलै डॉक्टर्स डे आणि डॉक्टर्स डे निमित्त ऑनलाईन महाराष्ट्र या आमच्या चॅनलवरती आज दिवसभर विविध क्षेत्रातल्या डॉक्टरांसोबत आपण संवाद साधणार आहोत, समस्यांबद्दल अधिक जाणून घेणार आहोत. आता माझ्यासोबत आहेत होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर देविदास इंगळे. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर्वप्रथम डॉक्टर्स डेच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद. माझ्याकडूनही सर्वांना डॉक्टर्स डे निमित्त हार्दिक शुभेच्छा.
सर, होमिओपॅथी म्हणजे काय?
होमिओपॅथी जगभरामध्ये तसं पाहायला गेलं तर अनेक प्रकारच्या उपचार पद्धतींद्वारे विविध रोगांवर उपचार केले जातात. अशा अनेक पॅथी जगभरामध्ये पसरलेल्या आहेत. त्याच्यामध्ये भारतामध्ये पाहिलं तर प्रामुख्याने ॲलोपॅथी, आयुर्वेद आणि होमिओपॅथी तसेच सिद्ध अशा विविध पॅथी आहेत. त्याच्यापैकीच एक होमिओपॅथी ही एक उपचार पद्धती आहे. होमिओपॅथी ही भारतामध्ये प्रस्थापित, प्रचलित आणि मान्यता प्राप्त अशी पॅथी असून ही समचिकित्सा या मूलतत्वावर आधारलेली आहे. तर होमिओपॅथी म्हणजेच समान चिकित्सेद्वारे त्या आजारावर उपचार केले जातात. जसे की काट्याने काटा काढणे, हे आपण थोडक्यात त्या पद्धतीने होमिओपॅथीचे औषधे काम करत असतात. तर होमिओपॅथी ही एक उपचार पद्धती असून याचा जन्म जर्मनीमध्ये एका ॲलोपॅथिक डॉक्टरद्वारे झाला असून त्याचा प्रसार आणि प्रचार भारतामध्ये आता सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. तर होमिओपॅथी ही एक अतिशय अद्ययावत अशी उपचार पद्धती असून आज जगभरामध्ये असंख्य लोक या पॅथीचा वापर करत आहेत.
सर, डायबिटीसच्या पेशंटला होमिओपॅथीचा किती प्रमाणात उपयोग होतो का, उपयोग होतो का?
हो, अतिशय चांगला प्रश्न आहे. तर डायबेटीस हा सध्या भेडसावणारी समस्या म्हणून समोर येत आहे. तर डायबेटीस मध्ये रक्तातील साखरेचे जे प्रमाण आहे ते अनियंत्रित होते, त्याच्यामुळे अनेक समस्या उद्भवतात. त्याच्यामध्ये काही अक्यूट तर काही क्रोनिक अशा समस्या असतात. तर डायबेटीस ह्या आजारामध्ये होमिओपॅथीद्वारे आपण अतिशय उत्कृष्टरित्या उपचार करू शकतो. त्याचे कारण असे आहे की डायबेटीस मध्ये रुग्णांना अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते. होमिओपॅथीमध्ये या सर्व समस्या रुग्णाचे स्वभाव, त्याची लक्षणे, त्याच्या सवयी या सर्व गोष्टी लक्षात घेऊन होमिओपॅथीद्वारे डायबिटीस मध्ये उपचार केले जातात. तर होमिओपॅथी औषधे हे रुग्णांमध्ये किंवा डायबिटीसचा जर विचार केला तर अशा रुग्णांमध्ये होमिओपॅथी औषधे हे त्यांचा ॲलोपॅथीवरील असलेला डिपेंडन्स कमी करून किंवा थोडक्यात सांगायचं तर ॲलोपॅथी मेडिसिनचे काही साईड इफेक्ट होऊ शकतात डायबिटीसची ट्रीटमेंट घेत असताना. तर होमिओपॅथीद्वारे आपण ते साईड इफेक्ट कमी करून इन्शुलिन किंवा डायबिटीसचे जे मेडिसिन आहे त्याच्यावर जे पेशंटचे अवलंबित्व असते डायबिटीसमध्ये ते आपण होमिओपॅथी औषधांद्वारे कमी करू शकतो आणि डायबिटीस कंट्रोलमध्ये ठेवून रुग्णाचे वयोमर्यादा तसेच होणारे साईड इफेक्ट्स टाळू शकतो.
सर, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कोविडचा काळ, कोविडच्या काळामध्ये होमिओपॅथी औषधाचा खूप जास्त प्रमाणात उपयोग केला गेला. म्हणजे ते सकाळी आपण गोळ्या घ्यायच्या होत्या दिवसातून 3 टाइम वगैरे, तर ते नेमकं काय होतं, तर त्याचा उपयोग कसा केला गेला कोरोनाच्या काळामध्ये, ते औषध काय होतं नेमकं?
बरोबर. हो, अगदी खरं आहे. होमिओपॅथी हे करोनाच्या काळामध्ये घरोघरी पोचलेले पॅथी आहे.
बरोबर,
कोरोनाच्या काळामध्ये आपण सर्वांनी पाहिलं की एक प्रकारची महामारी सर्व देशभरात तसेच जगभरामध्ये पसरली होती. अशा महामारीच्या काळामध्ये आयुष ही भारतामध्ये असणारी आयुष मंत्रालयातर्फे चालवण्या अंतर्गत येणाऱ्या Central Council of Research in Homeopathy या रिसर्च संस्थेने या पॅन्डेमिकचा अभ्यास करून त्या रुग्णांमध्ये आढळणारी लक्षणं लक्षात घेऊन एक आर्सेनिक अल्बम हे होमिओपॅथीचे अत्यंत प्रभावी असे औषध जाहीर केले की ते रुग्णांमध्ये प्रिव्हेंटिव्ह म्हणून काम करू शकते. तर अशा प्रकारे ते औषध रेकमेंड गव्हर्नमेंटने केल्यानंतर त्याचा उपयोग समाजामध्ये भरपूर प्रमाणामध्ये करण्यात आला. तर आर्सेनिक अल्बम हे जे औषध आहे हे प्रिव्हेंटिव्ह म्हणून ते सिद्ध झालं त्या काळात आणि ते सिद्ध झाल्यानंतर ते लोकांमध्ये वाटण्यात आलं ते औषध. तर त्यामुळे कोरोनाचे जे पूर्वीचे जे लक्षणं होते त्याची तीव्रता फार प्रमाणामध्ये कमी होण्यास मदत झालेली आम्हास पाहावयास मिळाली. तर आर्सेनिक अल्बम हे जे औषध आहे ते आणि कोविडची लक्षणं हे एकसारखी आणि मिळती जुळती असल्यामुळे त्या औषधाचे डोस कोरोना होण्यापूर्वीच घेण्यात आले. त्याच्यामुळे आपसुकच लोकांमध्ये प्रतिकारशक्ती वाढली आणि कोरोनाची जी तीव्रता जाणवत होती ती तीव्रता कमी होण्यास आणि कमी वेळामध्ये कोरोनासारखी आजाराच्या लक्षणांमधून मुक्ती मिळण्यास लोकांना मदत झाली.
मदत झाली. सर, महिलांमध्ये मासिक पाळीमध्ये महिलांना खूप जास्त त्रास होतो, तर यावरती होमिओपॅथी कशी काम करते किंवा त्याचा उपयोग महिलांना होतो का जर या ट्रीटमेंटचा?
हो, अगदी नक्की मॅडम. आजकाल बदललेली जीवनशैली, खाण्यापिण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आणि केमिकलयुक्त आहारामुळे स्त्रियांमध्ये मासिक पाळीच्या समस्या बऱ्याच प्रमाणामध्ये उद्भवत आहेत, ज्याच्यामध्ये पाळी पुढे जाणे, लवकर येणे, अतिरक्तस्राव होणे किंवा पोटामध्ये खूप दुखणे अशा अनेक समस्यांना आज महिला तोंड देत आहेत. तर हे लक्षणं पाहिले तर त्याच्या कारणांचा अभ्यास करणे हे गरजेचं आहे. तर बऱ्याच वेळेस असं दिसून येतं की या समस्यांमध्ये महिलांना थायरॉइड असणे किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम म्हणजे PCOD असणे ह्या समस्या आजकाल खूप प्रमाणामध्ये आम्हाला पाहायला मिळतात. असे अनेक रुग्ण आज होमिओपॅथी घेण्यासाठी क्लिनिकमध्ये येताना दिसत आहेत. तर नक्कीच महिलांच्या ज्या समस्या आहेत त्याच्यामध्ये होमिओपॅथी हे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे याचा मला अनुभव मागील काही वर्षांमध्ये आलेला आहे. तर होमिओपॅथीमध्ये हे सर्व लक्षणे लक्षात घेऊन तसेच कारणे लक्षात घेऊन पेशंटचा स्वभाव, त्याच्या आवडीनिवडी आणि इतर समस्या लक्षात घेऊन त्याद्वारे प्रत्येक व्यक्तीनुसार वेगळे औषध असू शकते. ते होमिओपॅथी ट्रीटमेंट आपण देऊन ते कोणत्याही साईड इफेक्ट शिवाय त्या महिलांच्या समस्यांवरती, आजारावरती आपण मात करू शकतो.
सर, होमिओपॅथीचा म्हणजे संसर्गजन्य जे आजार असतात ते रोखण्यासाठी उपयोग होतो का?
हो, अगदी खरं आहे. संसर्गजन्य आजाराचं आपण एक उदाहरण कोरोनाच्या दृष्टीने पाहिलंच आहे. त्याचप्रमाणे इन्फ्लुएन्झा असेल, मिझल्स असेल, कांजण्या थोडक्यात, किंवा गोवर असेल, किंवा मग गालफुगीसारखे आता आपण काही दिवसांपूर्वी पाहिलेले आजार असतील, हे जे संसर्गजन्य आजार आहेत ह्यांची समाजामध्ये पसरण्याची क्षमता जास्त असते. अशा संसर्गजन्य आजारामध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे उपचार तर होमिओपॅथीमध्ये 100% आहेतच, परंतु प्रिव्हेंटिव्ह म्हणून सुद्धा आपण होमिओपॅथीद्वारे ह्या आजारांमध्ये उपचार करू शकतो.
IBS मध्ये IBS हा आजार कशामुळे होतो आणि ते न होण्यासाठी आपण उपाय म्हणून काय करू शकतो?
हा, अगदी खरं आहे. IBS हा आजार पाहिला तर हा आजार म्हणण्यापेक्षा आपण एक लक्षणांचा समूह म्हणू शकू. तर IBS जे आहे याच्यामध्ये म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं वेगवेगळ्या रुग्णांमध्ये असू शकतात. IBS हा पोटाशी रिलेटेड समस्या घेऊन रुग्ण दवाखान्यामध्ये येतो. तर IBSच्या रुग्णांचं प्रमाण हे कोविड नंतर जास्त प्रमाणामध्ये वाढल्याचं आम्हाला पाहण्यात येत आहे आणि IBS चे रुग्णही वाढलेले आहेत. IBS केव्हा म्हणू शकतो? ज्यावेळेस रुग्णाला अनेक समस्या असतात, जसे की बद्धकोष्ठता असेल, कॉन्स्टिपेशन आपण त्याला म्हणू शकू, किंवा वारंवार टॉयलेटला जाण्याची इच्छा होणे, डायरिया असणे, पोटात कळ मारणे, अशा विविध समस्या, वेट वजन कमी होणे, अशा समस्यांच्या समूहांना IBS असं नाव दिलेलं आहे. तर हे जी लक्षणं आहेत ह्याच्या पाठीमागे आतापर्यंत असं ठोस कारण काही सापडू शकलेलं नाहीये, परंतु बऱ्याचशा रुग्णांमध्ये एक कॉमन अशी कारणं काही दिसून आलेली आहेत. त्याच्यामध्ये काही जुनाट आजार असतील किंवा रिसेंटली झालेले काही इन्फेक्शन्स असतील, किंवा जास्त प्रमाणामध्ये आता पाहण्यात येते की ज्या लोकांचं काम अतिशय धावपळीचं आहे किंवा स्ट्रेसफुल लाईफ ते जगत आहेत किंवा जास्त ताणतणावयुक्त व्यवसाय व्यवहारामध्ये ते काम करत आहेत, अशा लोकांमध्ये IBSचं प्रमाण वाढल्याचं आपल्याला दिसून येतं. तर आपण म्हटल्याप्रमाणे IBS हा आजार आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो होमिओपॅथीद्वारे. होमिओपॅथी औषधांमध्ये अशी काही औषधे आहेत जी पेशंटच्या अगदी मुळावर घाव करतात, जसे की त्याचा ताणतणाव असेल, त्याचा स्वभाव असेल, त्याचे काही जे काही समस्या असतील, लक्षणं असतील, त्याच्या आवडीनिवडी, सवयी, ह्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन होमिओपॅथीद्वारे IBS रुग्णांना आजपर्यंत आपण ट्रीटमेंट तर दिलीच आहे, त्याचप्रमाणे त्यांना बराचसा आरामही आतापर्यंत आपण देऊ शकलेलो आहे. तर मला असं वाटतं की IBS हा आजार होमिओपॅथीद्वारे कोणत्याही साईड इफेक्ट शिवाय आपण अत्यंत खात्रीशीर असा कंट्रोलमध्ये ठेवू शकतो.
सर, होमिओपॅथी आणि ॲलोपॅथी याच्यामध्ये फरक काय असतो?
हा, आता हा मुख्य प्रश्न आपण विचारला. ॲलोपॅथी आणि होमिओपॅथीचा जर विचार केला तर ॲलोपॅथी आणि होमिओपॅथी या दोन्ही गोष्टी शिकत असताना जर बघितलं तर शरीर रचना असेल, फिजिओलॉजी असेल, आजार असतील वेगवेगळे किंवा त्यांचं निदान करण्याच्या पद्धती असतील, ह्या दोन्ही सेमच आहेत. परंतु ॲलोपॅथी आणि होमिओपॅथी ह्या दोन मध्ये फरक जर मुख्य असेल तर तो उपचारांमध्ये आहे. होमिओपॅथीचे उपचार जर पाहायला गेले तर त्याच्यामध्ये आपण रुग्णाला एखाद्या आजारावर निदान केल्यानंतर उपचार करताना होमिओपॅथीद्वारे त्यावर उपचार करतो, ज्याच्यामध्ये औषधांची कमीत कमी मात्रा दिली जाते.
त्याच्यानंतर एकाच आजारासाठी वेगवेगळ्या रुग्णांना वेगवेगळी औषधं होमिओपॅथीमध्ये असू शकतात. होमिओपॅथीमध्ये जेवढा आजार जुना तेवढे आजाराच्या वरील उपचारांमध्ये औषधाची मात्रा ही कमीत कमी प्रमाणामध्ये देण्यात येते. आणखी होमिओपॅथी बद्दल सांगायचं झालं तर होमिओपॅथी ही औषधे ज्याप्रमाणे ॲलोपॅथीमध्ये औषधांच्या उपचारांबरोबरच त्याचे साईड इफेक्टचाही परिणाम रुग्णाला सहन करावा लागतो, तसं होमिओपॅथीमध्ये नाहीये. होमिओपॅथीमध्ये रुग्णाला कोणत्याही साईड इफेक्ट शिवाय कमीत कमी मात्रा देऊन जास्तीत जास्त परिणाम आरोग्यावरती किंवा आजारावरती उपचार केले जातात.
सर, होमिओपॅथीमध्ये जुने आजार जे असतात, फार जुने, ते बरे होतात का?
हो, हा अतिशय योग्य प्रश्न आहे. तर होमिओपॅथीमध्ये प्रॅक्टिस करत असताना मला असा अनुभव आला की अनेक रुग्ण हे जुनाट आजार घेऊनच येतात. तर त्याच्यामध्ये बरेचसे ऑटोइम्युन आजार असतील, जसे की एक्झिमा असेल, हातापायाला ज्यामध्ये जे भेगा पडतात, जुनाट त्वचा रोग असतील, थायरॉइड असेल, डायबिटीस असेल, सोरायसिस सारखा गंभीर आजार असेल, आर्थरायटिस असेल, हे जे ऑटोइम्युन आजार आहेत हे अतिशय जुनाट पद्धतीने चालत आलेले असतात. अनेक वर्ष रुग्णांना ते त्रास देत असतात. तर नक्कीच मी मॅडम आपणाला सांगू इच्छितो की होमिओपॅथीमध्ये अशी काही दमदार औषधं आहेत की ज्याच्याद्वारे आपण ह्या जुनाट आजारांवरती अत्यंत चांगल्या पद्धतीने मात करू शकतो, कंट्रोलमध्ये ठेवू शकतो.
मात करू. सर, होमिओपॅथी ही ट्रीटमेंट कोणासाठी असते, म्हणजे किती वयानंतर आपण ही ट्रीटमेंट घेऊ शकतो, असं काही असतं का?
हा, सर्वात मी आधी असं सांगेन की होमिओपॅथी ही अत्यंत सुरक्षित उपचार पद्धती आहे. त्याच्यामुळे अगदी 6 महिन्याच्या आतील बालकापासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत आपण होमिओपॅथी रुग्णांना देत आहोत. तसेच एक अत्यंत चांगली होमिओपॅथीची जमेची बाजू अशी आहे की प्रेग्नन्सी आणि लॅक्टेशन याच्यामध्ये काही ॲलोपॅथी औषधं घेण्यासाठी मर्यादा असतात, आयुर्वेदिक औषधं घेण्यासाठी काही मर्यादा असू शकतात, परंतु होमिओपॅथी औषधे अत्यंत सुरक्षितपणे आबालवृद्धांना तसेच गरोदर माता आणि लॅक्टेशन मध्ये असणाऱ्या महिलांना आपण सुरक्षितपणे देऊ शकतो.
सर, होमिओपॅथी आपण औषध घेत असताना याच्यामध्ये पथ्य काय असतात किंवा पथ्य काय पाळली गेली पाहिजेत किंवा विशेष आहार काय ऍड करता येतो का, घ्यायचा असतो का होमिओपॅथी?
हा, नक्कीच. होमिओपॅथी औषध ही सेन्सरी नर्व्हद्वारे काम करत असतात. म्हणजे ज्यावेळेस आपण होमिओपॅथी औषधे जिभेवर घेतो त्यावेळेस आपल्या तोंडामध्ये कोणताही वास नकोय आपल्याला. जसे की उग्र स्वरूपाचे पदार्थ आपण टाळायला हवे, जसे कच्चा कांदा असेल, लसूण असेल किंवा सुवासिक पदार्थ काही लोकांना खायची सवय असते ते आपण टाळायला हवेत.
बर.
तसेच त्या पद्धतीने परफ्यूम वगैरे ह्या गोष्टी औषध उपचार चालू असताना टाळणं फार महत्वाचं आहे.
सर, आज डॉक्टर्स डे आहे, डॉक्टर्स डे निमित्त तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सल्ला द्याल?
हो, नक्कीच. आज मी सर्वप्रथम शुभेच्छा तर सर्वांना देतोच, परंतु अतिशय मोलाचा सल्ला द्यावासा असं मला वाटतं. ही तसं पाहायला गेलं तर फार जुनी म्हण आहे परंतु त्याचा विसर पडलाय की काय असं आजकाल मला वाटायला झालं. आज विज्ञान फार पुढे गेलंय, प्रत्येक आजारावरती आधुनिक उपचार आलेले आहेत, आधुनिक निदान करण्याच्या पद्धती आलेल्या आहेत. परंतु जर आपण पाठीमागे जाऊन पाहिलं तर जुने लोक किंवा जुने डॉक्टर म्हणायचे की prevention is better than cure, म्हणजेच प्रतिबंध हाच सर्वात चांगला उपचार आहे. तर मला असं वाटतं की आजार होण्यापूर्वीच जर आपण योग्य काळजी घेतली, आहार विहार आणि जीवनशैली याची योग्य सांगड घातली, थोडक्यात सांगायचं झालं तर स्वतःसाठी थोडासा वेळ काढून रोज 1-2 तास व्यायाम करणे, व्यसनांपासून दूर राहणे, समाधानी राहणे, या गोष्टी जर आपण केल्या तर नक्कीच आपण आरोग्यदायी जीवन जगू शकतो आणि एक आरोग्यदायी जीवन जगणारा व्यक्ती एक चांगला समाज आणि चांगला देश घडवू शकतो.
मनापासून धन्यवाद सर, आज तुम्ही आम्हाला वेळ दिलात. आत्ता आपल्यासोबत होते डॉक्टर देविदास इंगळे सर, होमिओपॅथिक तज्ज्ञ. सरांनी अतिशय महत्वाची माहिती आपल्याला या मुलाखतीमध्ये दिलेली आहे. अगदी लहानातला लहान आजार असो किंवा जुनाट आजार असो, आपण होमिओपॅथीमध्ये बरे करू शकतो. बरा वेळ जरी लागत असेल तरी पण आपल्याला याचे साईड इफेक्ट नसतात, हे सरांनी आपल्या आजच्या मुलाखतीमध्ये सांगितलं. आज दिवसभर पाहत राहा ऑनलाईन महाराष्ट्र.